पिंपरी चिंचवडमधून पवार कुटुंबाचं मनोमिलन होणार का? अजित पवारांनी स्मित हास्य देत उत्तर दिलं. पक्ष फुटीनंतर पवार कुटुंब काही अपवाद वगळता एकत्र दिसलं नाही. दोन्ही राष्ट्रवादीतील नेत्यांना पुन्हा एकदा पवार कुटुंबाने एकत्र यावं अशी मनोमन इच्छा आहे, पण हे सहसा दिसत नाही. पवार कुटुंबाचं खरंच मनोमिलन होणार का? त्यांचं राजकीय मनोमिलन व्हावं असं सातत्याने नेत्यांना वाटतं. यावर अनेक जण जाहीररित्या बोलून देखील दाखवतात. प्रत्येक नेत्यांच्या कार्यकर्त्यांच्या मनात पवार कुटुंब कधी एकत्र येणार याविषयी उत्सुकता आहे. यावर आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर उत्तर दिलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज पिंपरी चिंचवड शहराचा जम्बो असा दौरा आयोजित केलेला होता. सकाळी नऊ वाजल्यापासून अजित पवारांनी दौऱ्याला सुरुवात केली. दुपारपर्यंत काळेवाडी येथील हॉटेलमध्ये अजित पवारांनी जनसंवाद ठेवला होता. असंख्य नागरिकांनी गर्दी केली. आपले प्रश्न अजित पवारांमुळे मांडले. काही जणांच्या प्रश्नांचा निकाल लागला तर काही जणांना निराशाजनक उत्तरं मिळाली. त्यानंतर त्यांनी महानगरपालिकेच्या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद झाला. उपमुख्यमंत्री अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वेगवेगळ्या ठिकाणी परिवार मिलनाचा कार्यक्रम साडेआठ वाजेपर्यंत अजित पवार आपल्या राष्ट्रवादीतील कार्यकर्ता पदाधिकाऱ्यांना वेळ दिला. याचं कार्यक्रमावरून पवार कुटुंबाचं राजकीय मनोमिलन कधी होणार असं अजित पवारांना पत्रकारांनी प्रश्न विचारला. त्यावर अजित पवारांनी स्मित हास्य देत अगदी सेलक्या शब्दात इंग्रजीत सजेशन फॉर ॲक्शन असं उत्तर दिलं.
वाजेपर्यंत, दोन वाजेपर्यंत. आणि तशा पद्धतीनं मी उद्या मात्र कुठल्याही अधिकाऱ्यांना बरोबर ठेवणार नाही. त्याच्यामध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या विभागाशी संबंधित अडचणी मांडलेल्या आहेत त्यांना त्यांना माझं ऑफिस बसून माझे काय सूचना आहेत ते तिथं पोहोचवण्याचं काम करतील. अशा पद्धतीनं मी आणि अण्णा बनसोडे आणि माझे बाकीचे सगळे सहकारी हे तुमच्या भागातले प्रश्न आम्ही सरकारमध्ये काम करत असताना ती आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीच्या भावनेतूनच अनेक जण अनेक प्रश्न घेऊन आले. मी सगळ्याच प्रश्नाचा उहापोह इथं करू शकलो नाही, त्याबद्दल कुणी गैरसमज करू नये, नाहीतर काही असे शंका त्यांच्या मनामध्ये येईल. रोड पण बंद करा किंवा आणखी काही करा.
अशा अनेक प्रकारचे प्रश्न सोडवण्याच्या करता आम्ही आमचं प्रशासन, मी अण्णा बनसोडे आणि माझे बाकीचे सगळे सहकारी आणि आता अधिकारी वर्ग सगळेच जण कटिबद्ध आहोत. त्याबद्दल आपण गैरसमज करून घेऊ नका. मोठी मोठी शिष्टमंडळ जी होती त्यांचं पण आम्ही ऐकून घेतलंय. आता इथं माझ्या महिला भगिनी पण काही सांगत होत्या, परंतु त्यांचं प्रमुखांनी जे काही निवेदन मगाशी आमच्या महिला भगिनींच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं दिलेलं आहे. आयुक्त चौबे हे आज नाहीयेत, परंतु त्यांनी उपायुक्तांना तिथं पाठवलेलं आहे आणि त्याच्यामुळं मी त्यांना त्याच्याबद्दलच्या सूचना दिलेल्या आहेत. आपण काही आजच्या दिवसच भेटणार नाही, वरचेवर मधून मधून अशा प्रकारच्या संवाद, जनसंवाद येण्याचं काम मी आणि माझे सहकारी करणार आहेत, जेणेकरून माझ्या पिंपरी चिंचवड शहर आणि परिसरातल्या नागरिकांचे प्रश्न मार्गी लागावे, त्यांना हेलपाटे घ्यायला लागू नये. आज आम्ही काही काहींना इथल्या इथं त्यांचे संजय गांधी निराधार, दिव्यांगांच्या बद्दल जी काही आपली योजना आहे ती किंवा इतर बाबतीतले पण काही सर्टिफिकेट वगैरे द्यायचे होते ते ते पण देण्याचं काम हे आजच्या या जनसंवाद संपर्काच्या निमित्तानं आपण केलेलं आहे. तर आता आलेल्यांचं पण आता महिला भगिनींना तुम्ही गेले तरी चालेल.